महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित नवरात्रोत्सवात साक्षात तुळजापूरची तुळजाभवानी माता विराजमान झाली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या वतीनं या नवरात्रोत्सवाचं आयोजन केलं जातं. संस्कृती कानसई प्रतिष्ठानचं नवरात्रोत्सवाचं यंदाचं हे 11वं वर्ष आहे. दरवर्षी महाराष्ट्रातील देवींच्या मंदिरांचा देखावा साकारत हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यापूर्वी सप्तशृंगी माता, एकविरा देवी, कोल्हापूरची अंबाबाई यांच्या मंदिरांचा देखावा आणि मूर्तींची प्रतिष्ठापना या नवरात्रोत्सवात करण्यात आली होती. यंदा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा गाभारा साकारण्यात आला असून त्यात तुळजाभवानी माता विराजमान झाली आहे. तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी अंबरनाथकर मोठ्या संख्येनं या नवरात्रोत्सवाला भेट देत आहेत. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.